साकोळा येथील दक्षिणमुखी हनुमान मंदिराचा कलशारोहण सोहळा उत्साहात संपन्न, देणगीदारांचा सन्मान. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील साकोळ गावातील सरदार वल्लभभाई पटेल चौकात असलेल्या दक्षिणमुखी हनुमान मंदिराचा कलशारोहण सोहळा हजारो लेकमातांच्या आणि सर्व धर्मियांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन मंदिर कमिटीच्या वतीने करण्यात आले होते. साकोळ व ग्रामपंचायतीतील श्रद्धास्थान असलेल्या या मंदिराचा जीर्णोद्धार नुकताच पूर्ण झाला असून त्यानिमित्ताने भव्य कलशारोहण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या धार्मिक सोहळ्याला शब्र 108 सिद्धदया शिवाचार्य महाराज बेटमोगरेकर, शब्र 108 सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य महाराज, हबप भास्कर महाराज सांडोळेकर यांच्यासह अनेक मान्यवर संत महंत उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या पूर्वसंध्येला गावातील प्रत्येक घरात जाऊन निमंत्रण देण्यात आले होते. या निमंत्रणाचा मान राखून विविध धर्मातील हजारो ग्रामस्थांनी उपस्थित राहून या पवित्र क्षणाचा साक्षीदार होण्याचा मान मिळविला. सकाळी 9 वाजता हभप पांडुरंग महाराज सुमठाणकर यांच्या कीर्तनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. कीर्तनानंतर हरिनामाच्या गजरात कलशारोहण सोहळा पार पडला. या सोहळ्यामुळे साकोळ नगरीला यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. कार्यक्रमाला उपस्थित सर्व लेक मातांचे मंदिर कमिटीच्या वतीने टॉवेल, टोपी, साडी, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती व प्रसाद देऊन सन्मान करण्यात आला. याच कार्यक्रमात प्रमुख देणगीदारांचा देखील सन्मान करण्यात आला. या सत्कार प्रसंगी शंकरराव मोगरे, सुभाष विटकर, मदन वाघमारे, उमाकांत होनराव, बबन मानखेडकर गुरुजी, अनंतकुमार तापडिया सेडम, विजयकुमार पानगावे, जगदेवी लुल्ले, प्रभाकर दामा, सुनील साळुंखे, हलगीराव बिबराळे यांचा सत्कार करण्यात आला. विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे साकोळ येथील मुस्लिम एकता कमिटीने मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी देणगी देऊन सामंजस्य आणि एकतेचे सुंदर उदाहरण सादर केले. त्यांचाही मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी माधवराव बर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण साकोळ ग्रामस्थांनी एकत्र येऊन अथक परिश्रम घेतले. रामपाल प्रतिनिधी संजय कांबळे.